परळी नगरपरिषदेसमोर काल रात्री जोरदार गोंधळ झाला. माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते दीपक देशमुख रात्री सुमारे 11 वाजता स्ट्रॉंग रूम पाहायला गेले होते. तेथे कर्मचाऱ्यांनी उर्मटपणे बोलल्याचं ते म्हणाले. यावरून देशमुख समर्थक लगेच नगरपरिषदेसमोर जमा झाले आणि घोषणाबाजी सुरू झाली. दोन्ही बाजूंमध्ये भांडणासारखी बाचाबाची झाली. देशमुख यांनी त्या कार्यकर्त्यांचं मेडिकल करावं अशी मागणी केली आणि सगळा प्रकार खासदार बजरंग सोनवणे यांना फोनवरून सांगितला. तणाव वाढू नये म्हणून निवडणूक निर्णय अधिकारी लोकांना शांत राहायला सांगत होते, पण गर्दी जास्त होत गेल्याने पोलिसांनी हलका lathi-charge केला. 2 तास ते तिथे तणावाचं वातावरण होतं आणि मोठा पोलीस बंदोबस्त लावला होता. आधीच दीपक देशमुख यांनी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या EVMवर लक्ष ठेवण्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांची राहण्याची सोय करा अशी मागणी केली होती. तसंच उमेदवारांना CCTV footage पाहता यावं म्हणून पार्किंगमध्ये टीव्हीची व्यवस्था देखील केली होती. पण रात्री पुन्हा गोंधळ उडाला. दरम्यान गोंदियाच्या सालेकसा नगरपंचायतही EVM मध्ये छेडछाड झाल्याचा संशय व्यक्त करून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे ठाकरे दोन्ही गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या उमेदवारांनी 12 तास तहसील कार्यालयाला घेराव घातला. शेवटी अधिकाऱ्यांनी अहवाल तयार करून जिल्हाधिकारी आणि राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवला. आता आयोग काय निर्णय देतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी EVM मध्ये छेडछाड होऊन वोट टेपिंग झालं असावं असा संशय व्यक्त करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे.